सेगमेंटमध्ये सर्वात मोठी जी टच स्क्रीन इन्फोटेनमेंट ही तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे. आता हा जर पाहिला मूनरूफ असणार आहे, सो हा ओपन होणार नाहीये. जो पार्किंग ब्रेक आहे ना तो इथे देण्यात आलेला आहे. इलेक्ट्रॉनिक हा पार्किंग ब्रेक आहे. तर गिटार टाईप जे डिझाईन आहे देण्यात आलेले आहे. सो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. तर ही तुम्ही गाडी पाहताय, ही आहे एम जीची विंडसर. भारतीय मार्केटमध्ये ही गाडी जर पाहिली तर लॉन्च करण्यात आलेली आहे. आणि गाडी जर पाहिली तर तुम्ही ओव्हरऑल डिझाईन पाहू शकता. डिझाईन तुम्हाला वेगळं वाटणार आहे. आता एम जी याला बोलते सी यू व्ही, म्हणजेच क्रॉसओव्हर युटिलिटी व्हेकल. गाडीमध्ये ना ओव्हरऑल तुम्ही आतापर्यंत इंडियन मार्केटमध्ये जेवढ्या पण कार पाहिले असतील ना त्यापैकी ह्या गाडीचे डिझाईन आहे ना ते वेगळं आहे. गाडी इलेक्ट्रिकमध्ये आहे आणि स्टार्टिंग प्राइस जर पाहिली ना या गाडीची नऊ लाख नव्याण्णव हजार अशा एक शोरूम किमतीमध्ये, म्हणजे दहा लाख एक शोरूम किमतीमध्ये जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. तीनशे एकतीस किलोमीटरची सर्टिफाईड रेंज आहे. आणि याच्यामध्ये ना थोडासा एक कॅच आहे. आता तो कॅच काय आहे हे तुम्ही व्हिडिओच्या पुढे पहा. बाकी फ्रंटने आपण थोडंसं पाहूया. फ्रंटने जर पाहिलं तर तुम्हाला जे कनेक्टेड डी आर एल्स आहेत त्या पाहायला भेटतात. एम जीचा जो एल्युमिनेटेड लोगो आहे हा इथे देण्यात आलेला आहे. त्याचसोबत फ्रंट कॅमेरा तुम्ही इथे पाहू शकता. फ्रंट पार्किंग सेन्सर गाडीमध्ये देण्यात आलेले नाही आहेत. त्यानंतर एल ई डीजमध्ये पूर्णपणे जो हेडलॅम्पचा सेटअप आहे हा याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. जो की फ्रंट साईडने तुम्ही जर गाडी पाहिली ना तर तुम्हाला वेगळं डिझाईन वाटणार आहे आणि थोडंसं यूज टू होण्यामध्ये सुद्धा वेळ लागेल, कारण की भरपूर लोक बोलतील हे कसं डिझाईन थोडंसं वेगळ्या टाईपमध्ये आहे. But overall fit and finish level जर पाहिलं ना गाडीच्या तर नक्कीच चांगल्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. या ठिकाणी ब्लॅकमध्ये मॉरिस गॅरेजची जी ब्रँडिंग आहे ती तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. बाकी साईड प्रोफाईलला येऊया आपण की साईड प्रोफाईलमध्ये काही काही चेंजेस आहेत. इथे जर पाहिलं तर अठरा इंचेचे जे अलॉयज हे इथे ऑफर करण्यात आलेले आहेत, जे की त्याचं डिझाईन जर पाहिलं ना तर नक्कीच चांगलं जे डिझाईन आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर इथनं जे आहे ते तुम्ही गाडी ए सी चार्जर आणि फास्ट चार्जर अशा थ्रू गाडी जी आहे ते चार्ज करू शकता, म्हणजे डी सी फास्ट चार्जरने गाडी चार्ज करू शकता. त्यानंतर गाडीमध्ये जर पाहिलं ना फ्लश टाईप जे डोर हँडल आहेत ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत, जे की थोडासा एक प्रीमियम जो फील आहे हा गाडीमध्ये नक्कीच देतात. बाकी हा पार्ट जर पाहिला ना हा देखील ग्लॉसी ब्लॅक आणि सिल्वरमध्ये जो मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. सो I think हा ॲक्सेसरीजचा जो पार्ट आहे हा असू शकतो. त्यानंतर मागच्या साईडला सुद्धा डिस्क ब्रेकचा यूज झालेला आहे. सेम अठरा इंचेचे जे अलॉयज आहेत ते मिळून जातात. आणि याच्यामध्ये टायर प्रोफाईल जर पाहिली दोनशे पंधरा पंचावन्न आर अठराची जी टायर प्रोफाईल ही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. आणि ग्लास एरिया जर पाहिला ना म्हणजे तुम्ही इथून इथपर्यंत तर पूर्णपणे ग्लासमध्ये जर पाहिलं ना तर एक प्रॉपर असं जे ग्लासचं डिझाईन हे तुम्हाला इथे पाहायला भेटतो. सो साईडने सुद्धा गाडी आहे ना बऱ्यापैकी एम पी व्ही सारखं जे डिझाईन हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. बट ग्राउंड क्लिअरन्स गाडी चांगली आहे, अजून सांगित सांगण्यात आलेलं नाही आहे की ग्राउंड क्लिअरन्स किती आहे. बट ओव्हरऑल साईडने तुम्हाला डिझाईन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यानंतर आपण येऊया रिअर साईडला. रिअर साईडला काय काय जे डिझाईन आहे हे तुम्हाला पाहायला भेटतं. रिअर साईडला वायपर हा नसणार आहे, डिफॉगर देण्यात आलेला आहे इथे.
त्यानंतर अगेन एम जीची ब्रँडिंग आहे, कनेक्टेड डी आर एल्स. त्यानंतर इथे जर टेल लॅम्पचं डिझाईन पाहिलं, अगेन एल ई डीजमध्ये देण्यात आलेलं आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला चार या ठिकाणी मिळून जातात. ई व्हीची ब्रँडिंग आहे आणि ओव्हरऑल साईड व्ह्यू जर पाहिला तर इथे क्रोमचा जो वर्क आहे झालेला आहे. सो ओव्हरऑल डिझाईन जर पाहिलं ना, डिझाईन हे नक्कीच चांगलं तुम्हाला इथे पाहायला भेटतं. त्यानंतर आपण बूट पाहूया, बूट किती आहे. सो इलेक्ट्रिक टेलगेट नाही आहे, मॅन्युअली जो आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. बट ओव्हरऑल इथे जर पाहिलं जवळपास सहाशे चार लिटरचा जो बूट स्पेस आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि हे सीट जर पाहिलं ना, हे बऱ्यापैकी मागे आलेले आहेत. आता हे मागे का आलेलं आहे हे मी तुम्हाला आतल्या साईडला जाऊन सांगतो. सो बोनट जर पाहिला तर असं काय जे बोनटचं डिझाईन आहे तुम्हाला पाहायला भेटतं. छोटासा बोनट आहे. इथं तुम्ही जी इलेक्ट्रिक मोटर आहे ती पाहू शकता. बाय the way गाडीचा जो ओव्हरऑल मोटरची पॉवर आहे ही तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. सो बाहेरच्या साईडने असं काय डिझाईन आहे, आपण एकदा इंटिरियर चेक करू. तर स्टेअरिंग व्हील असं काय तुम्हाला इथे पाहायला भेटतं. इथे थोडासा कट आहे आणि हे जे स्टेअरिंग आहे ना हे आपण ॲडजस्ट करू शकतो का हे पाहूया. ओके, सो टिल्ट, क्या बात आहे, टिल्ट आणि टेलिस्कोपिक आपण ॲडजस्ट करू शकतो. इथे क्रूज कंट्रोलचे जे बटन्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. इथनं तुम्ही ट्रॅक चेंज करू शकता. ही जर स्क्रीन पाहिली तर आठ पॉईंट चार इंचेची स्क्रीन आहे, जे की याच्यामध्ये तुम्ही स्पीड वगैरे पाहू शकता. त्यानंतर सेगमेंटमध्ये सर्वात मोठी जी टच स्क्रीन इन्फोटेनमेंट ही तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे. भरपूर मोठी आहे, पंधरा पॉईंट चार इंचेची आहे. नॉर्मली आपला लॅपटॉपचा जी साईज असते त्याप्रमाणेच ही डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटतं. बाकी ही गाडी आपण चालवणार देखील आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला मी फुल रिव्ह्यू सांगणार आहे. बाकी हा जर पोर्शन पाहिला ना तुम्ही तर हा पूर्णपणे ऑलमोस्ट आहे ना, म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर माझा इथपर्यंत हात जो आहे तो जातोय. डॅशबोर्डचा जो एरिया ना हा देखील भरपूर मोठा मिळून जातो. त्यामुळे ओव्हरऑल फ्रंट साईडला पाहण्यासाठी ना ते देखील एक इंटरेस्टिंग राहणार आहे. आता ज्यावेळेस मी गाडी चालू आहे तर तुम्हाला नक्कीच सांगेल. बाकी इथे जर पाहिलं तर ए सीचे जे कंट्रोल आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथे देखील एक मोठा जो स्पेस आहे हा देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही भरपूर असं साहित्य जे आहे ते ठेवू शकता. आणि एक टाईप सी पोर्ट आहे, एक टाईप ए पोर्ट जे आहे ते देण्यात आलेली आहे. याला तुम्ही ना अशा पद्धतीनं कव्हर देखील करू शकता. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी चांगली या ठिकाणी पाहायला भेटते. इथे तीन कप होल्डर आहेत. त्यानंतर हे अशा पद्धतीने तुम्ही काढू देखील शकता किंवा अशा पद्धतीनं बसू देखील शकता. फिट अँड फिनिश लेवल चांगले आहेत गाडीचे. वायरलेस चार्जर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. डेडिकेटेड आर्मरेस्ट आहे आणि इथे आतल्या साईडला बारा वोल्टचा पॉवर सॉकेट देण्यात आलेला आहे. हा अशा पद्धतीने तुम्ही क्लोज देखील करू शकता. बाकी ग्लव बॉक्स जर पाहिला तर असं काय जे डिझाईन हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. I R M हा इलेक्ट्रॉनिक आहे. ग्लास एरिया जर पाहिला तर हा देखील तुम्हाला भरपूर मोठा मिळून जातो. आता हा जर पाहिला मूनरूफ असणार आहे, सो हा ओपन होणार नाहीये, बट ओव्हरऑल जो फील आहे ना हा नक्कीच येतो. आता भरपूर वेळा काय होतं, भारतामध्ये जे उन्हाळ्याचे सीझन असतात अशा वेळेस खूप हार्श सनलाईट पडते आणि मग अशा वेळेस ते ऊन पडल्यानंतर मग ही जर गाडी आपण उन्हात उभी केली ना तर आतमध्ये भरपूर गरम होणार आहे. हा माझं सजेशन राहील की जर तुम्ही ही गाडी घेतली तर तुम्ही वरती कोटिंग जे आहे ते ब्लॅक कोटिंग प्रॉपर करून घेऊ शकता. सो त्याच्यामुळं गाडी जी आहे ते जास्त गरम देखील होणार नाही. बाकी सेफ्टी फीचर सहा एअरबॅग स्टँडर्ड आहेत, A B S, E B D, त्यानंतर traction control, hill descent control असे भरपूर फीचर जे आहेत ते तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने या गाडीमध्ये मिळून जातं. बाकी सीट जर पाहिलं ना तर हे तुम्ही इलेक्ट्रिकली जे आहे ते ॲडजस्ट करू शकता, कुठला विषय नाही. सीट कुशनिंग जर पाहिली ना ही नक्कीच तुम्हाला चांगली देण्यात आलेली आहे. त्यामुळे ओव्हरऑल आतमध्ये बसल्यानंतर जो एक्सपिरियन्स आहे ना हा देखील तुम्हाला नक्कीच चांगला या ठिकाणी येऊन जातो. त्यानंतर इथे डोर हँडलवरती जर पाहिलं ना तर गिटार टाईप जे डिझाईन आहे देण्यात आलेले, बेसिकली साऊंड आहे, चार पॉवर विंडोचे बटन आहे. आता त्यानंतर ही गाडी जर पाहिलं ना काय इंटरेस्टिंग जे फीचर्स आहे हे तुम्हाला थोडेसे वेगळ्या टाईपमध्ये पाहायला भेटतात. जसं की आपण जे गिअर लिव्हर सिलेक्ट करतो ना, फॉरवर्ड जायचं असेल तर आर असेल किंवा एन न्यूट्रल, ड्राईव्ह मोड, त्यानंतर रिव्हर्स मोड, तर ते इथे देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. आणि इथनं ना तुम्ही रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्ह अशा पद्धतीनं गाडी जी आहे ते तुम्ही चालवू शकता. त्याचसोबत ह्या गाडीचा जो पार्किंग ब्रेक आहे ना तो इथे देण्यात आलेला आहे. इलेक्ट्रॉनिक हा पार्किंग ब्रेक आहे आणि इथनं जे आहे ते तुम्हाला गाडी ब्रेक म्हणजे गाडी बंद केल्यानंतर जो पार्किंग ब्रेक आहे हा एंगेज करायचा आहे, इलेक्ट्रिक आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं ब्रेक आणि जो ॲक्सलरेशन पॅडल आहे हा इथे देण्यात आलेला आहे. ह्या गाडीचं हे जे रिअर सीट आहे ना हे तुम्ही जवळपास एकशे पस्तीस डिग्री रिक्लाइन देखील करू शकता. आणि तुम्ही जर पाहिलं ना तर एकदम म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही याच्यामध्ये ना झोपू देखील शकता. सो असा जो रिक्लाइन अँगल आहे रिअर साईडचा हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की माझ्या मते ह्या सेगमेंटमध्ये ना ही गाडी जर पाहिली तर पहिलीच गाडी जी आहे ते असणार आहे. बाकी ह्या साईडला मी येतो, कारण की ही गाडी जर पाहिली ना पूर्णपणे ई व्ही प्लॅटफॉर्मवरती आहे. सो इथे खालच्या साईडला पूर्णपणे फ्लॅट बेड तुम्हाला मिळून जातो. त्यानंतर इथे जर आपण आलो ए सी वेन्स आहे हा इथे देण्यात आलेला आहे, बट याला कुठलंही कंट्रोल नाही आहे. इथे एक टाईप सी पोर्ट तुम्हाला नक्कीच मिळून जाते. बाकी आर्मरेस्ट जर पाहिला तर असं काय आर्मरेस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. सिक्स्टी फोर्टीच्या रेशोने तुम्ही हे जे सीट आहे ना हे रिक्लाइन देखील करू शकता. आणि अशा पद्धतीने जर पाहिलं पूर्णपणे हे सीट जर पाहिलं तर रिक्लाइन हे होत आहे. आता महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या आधी सांगितलं होतं की या गाडीमध्ये कॅच आहे. आता या गाडीमध्ये कॅच काय माहिती का, तर अडतीस किलोवॅटचा जो बॅटरी पॅक हा देण्यात आलेला आहे. आता या गाडीची जर स्टार्टिंग प्राइस पाहिली ना तर ती नऊ लाख नव्याण्णव हजार ठेवण्यात आलेली आहे. बट याच्यामध्ये गाडीमध्ये जर पाहिलं ना जे बॅटरी आहे त्याचा तुम्हाला वेगळा चार्ज कंपनीला द्यायचा आहे. जर तुम्ही ते पॅकेज घेतलं जरा तर त्याच्यामध्ये कसं असणार आहे की साडेतीन रुपये पर किलोमीटरचं चार्ज आहे हा तुम्हाला एम जीला द्यायचा आहे बॅटरीच्या स्वरूपात. सो एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो की जर तुमची गाडी एक हजार किलोमीटर दर महिन्याला चालली तर साडेतीन हजार रुपये जे आहे ते तुम्हाला एम जीला पे करायचे आहेत. आणि एम जीचं जे ई व्ही हब चार्जर आहे ना त्याच्यावरती तुम्हाला एक वर्षापर्यंत ह्या गाडीवरती जे आहे ते चार्जिंग फ्री दिली जाणार आहे. फक्त एम जी हबचे जे चार्जर आहे त्याच्यावरतीच बरं का, बाकीच्या ठिकाणी नाही. आणि जो बॅटरीचा जो कॉस्ट आहे ती पर किलोमीटरपर्यंत तुम्हाला साडेतीन रुपये जे आहे ते असणार आहे. सो अशी काय mg Windsor जे आहे ते भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. तीनशे एकतीस किलोमीटर रेंज आहे. आता ॲक्च्युअलमध्ये जर विचार केला ना तर दोनशे ते दोनशे तीस किलोमीटरच्या दरम्यान जे आहे ते ही गाडी तुम्हाला रेंज देऊ शकते ऑन रोडवरती. आता पुढच्या काही दिवसांमध्ये आपण ही गाडी चालवणार देखील आहोत, त्यामुळे ॲक्च्युअलमध्ये रेंज किती येते हा व्हिडिओ सुद्धा पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही आपल्या Marathi car news YouTube channel subscribe करू शकता. काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.